Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
महाराष्ट्रासह भारतातील शेतकरी भाजपा विरोधात काम करत असून येत्या मा निवडणुकीत महाविकास आघाडीचा मोठा विजय होणार आहे. दिंडोरी मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर भगरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील. येवल्यात भगरेंना पन्नास ते साठ हजार मते देखील पडतील, अशी प्रतिक्रिया शरद पवार गटाचे येथे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी आज येवला येथे आयोजित बूथ प्रमुखांच्या मेळाव्याप्रसंगी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना ते म्हणाले आहेत.
चा परिणाम होणार नाही आणि महाराष्ट्रात लोकांना हे लक्षात आलेलं आहे की काही लोकांनी उमेदवार उभे केलेले आहेत, ते भारतीय जनता पक्षाला मदत करण्यासाठी उभे केलेले आहेत, असं बऱ्याच ठिकाणी लोक बोलतात, मी बोलत नाही. आणि लोकांना लक्षात आलेलं आहे की मतं आपली विभागली तर भाजप निवडून येईल आणि म्हणून वंचित असेल किंवा अन्य काही लोक आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करून लोक महाविकास आघाडीला हात, मशाल किंवा तुतारी वाजवणारा माणूस याला मतदान सर्रास करताना दिसतात. लोक विचलित झालेले नाहीत. हा यावेळी महाविकास आघाडीचा मोठा विजय असण्याची नांदी आहे असं मला वाटतं. कल असा आहे की महाराष्ट्रातल्या जनतेनंच ही निवडणूक हातात घेतली आणि पुढारी असोत अगर नसोत पण जनता पुढे जाते आणि जनतेला या देशातला संविधान वाचवायचं आहे. महागाईवर, बेकारीवर जनता प्रचंड त्रासलेली आहे. जी एस टी कराची आकारणी चुकीच्या पद्धतीनं झाली आहे. गॅस महागला आहे, पेट्रोल महागला आहे, डिझेल महागला आहे, आंतरराष्ट्रीय किमती कमी झालेल्या असताना देखील याचा मनस्वी राग जनतेला आहे आणि म्हणून जनताच भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आज काम करते आणि त्यामुळे बत्तीस ते पस्तीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून येतील असा मला विश्वास आहे.
भुजबळांनी आपले महायुतीचे उमेदवार भारती पवार यांना असा शब्द दिला आहे की मी एक लाख मतांचं मताधिक्य तुम्हाला देईल. आपल्या सभेत आज असा सूर निघाला की साठ हजार मतांनी भगरे येतील. नेमकी काय वाटतं तुम्हाला की याचा भुजबळांच्या बळाचा काही भारती पवारांना फायदा होईल की काय परिणाम होईल आगामी निवडणूक?
माहीत नाही मला, पण मी सकाळपासून ज्या ज्या कार्यकर्त्यांशी बोललो सगळेच म्हणतात की पन्नास, साठ, सत्तर हजारापर्यंत आपल्याला मताधिक्य मिळेल. आमची भगरे सरांची सीट, तुतारी वाजवणारा पुर माणूस यांच्या चिन्हावर उभी केलेली सीट राष्ट्रवादीची आमच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघात विजयी होईल असं सगळीकडे वातावरण आहे. आता इथं जर आमच्या विरोधी बाजूला एक लाख मताचं मताधिक्य देण्याची इच्छा कुणी व्यक्त केली असेल तर तो त्यांचा सम प्रश्न आहे. पण मला जे काही माहिती मिळालेली आहे, इथं आमचाच उमेदवार मोठ्या मताने विजयी होईल आणि या मतदारसंघात विशेषतः पन्नास ते साठ हजार मताचं मताधिक्य येवल्यात आमच्या उमेदवाराला मिळावं अशी सर्वांची अपेक्षा आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.